नमस्कार. तर आता आमचा वाडा इकडं पनवेल तालुक्यामध्ये आहे आणि आम्हाला भेटण्यासाठी खांडेकर पाहुणं आले ते आणि त्यांनी आम्हाला शोधून काढलं. तर ते तिकडलं सांगली जिल्ह्यामधलं जत तालुक्यामधले. तर आता एक असा विषय ना विषय निघाला पडळकर साहेबांचा. तर पडळकर साहेब असं आहेत की ते शेवटच्या माणसापर्यंत पोचतात, तळागाळातल्या माणसापर्यंत ते पोचणारे व्यक्ती आहे. आणि खरंच तर महाराष्ट्रातल्या सर्व बहुजन समाजाला त्यांचा एक सार्थ अभिमान आहे, कारण त्यांनी शेवटच्या माणसाच्या पर्यंत त्यांचा विचार पोचवलं किंवा वाडी वस्ती तांडा पाडा ह्याच्यापर्यंत त्यांनी भेटी दिलत आहे. ते खरं तर आम्हाला एक म्हणजे सार्थ अभिमान आहे आणि प्रत्येक जणाला पडळकर साहेबांचा अभिमान पाहिजे. आता खांडेकर खांडेकर पाहुणं भेटले आणि ते जतमधलं जिथं आणि कसं आहे, आपल्या माणसाला आपण साथ दिली पाहिजे, कारण आम्हाला ते दोन हजार एकवीस साली त्यांनी आमच्या वाड्यावर भेट दिली होती, पुण्याजवळ आळंदी फाटा इथं. आणि तेव्हापासून त्यांचा आणि आमचा संबंध आहे किंवा कधी फोनवर बोलतो आम्ही. आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे इथं पडळकर साहेब. मग अण्णा कसं काय वाटतं साहेबांसाठी?
साहेबांसाठी चांगलं कौतुक करावं असं वाटतं.
होय,
साहेब बिराडावा आला होता पाऊस.
खरं तर
साहेबांनी म्हणजे असंच ह्यांच्यागत अं, तुमचा वाडा शोधून ज्या झाडी जंगलातून त्यांनी वाडा शोधून ते वाड्यावर आलं, म्हणजे त्याला जातीचा त्यांना थोडासा अभिमान असल्यामुळे झालं ना.
खरं तर पडळकर साहेबांना आमदार झाल्याबद्दल अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसुद्धा हार्दिक शुभेच्छा. असंच त्यांच्या हातातून लोकांची सेवा हो आणि त्यांनी सर्व बहुजन समाजाची सेवा करावं अशी मी प्रार्थना करतो. साहेबांना म्हणजे त्यांना लवकरच मंत्रिपद मंत्रिमंडळामध्ये भेटलं पाहिजे, कॅबिनेट मंत्री झालं पाहिजे ते, अशी आमच्या सर्व धनगर समाजाची इच्छा आहे. आणि त्यांच्या अनेक पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.